नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक अत्यंत गंभीर आरोप आता देवेंद्र फडणवीस यांच्यावरती झालेला आहे आणि या आरोपामुळे आता थेट देवेंद्र फडणवीसाच्या अडचणीत येण्याची शक्यता आहे. नेमकं काय घडलं आहे सविस्तरपणे जाणून घेऊया, परंतु तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. बीडमधील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि या हत्या प्रकरणामध्ये अनेक मोठमोठ्या लोकांवरती आरोप झालेले आहेत. या प्रकरणातील अनेक आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत. सगळ्यात मोठं नाव म्हणजे वाल्मिक कराड, जे की धनंजय मुंडे यांच्या जवळचे आहेत. तब्बल वीस दिवस फरार राहिल्यानंतर शेवटी त्यांनी सरेंडर केलं. पण हे नेमकं सरेंडर कसं झालं या बाबतीतला एक मोठा खुलासा अंजली दमानिया यांनी केलेला आहे आणि या प्रकरणामध्येच त्यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आरोप केले आहेत. त्या म्हणाले, अत्यंत निर्घृणपणे हत्या झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी त्या कुटुंबाची भेट घेणं आवश्यक होतं, त्यांना धीर देणं गरजेचं होतं. पण देवेंद्र फडणवीसांनी कोणाची भेट घेतली तर धनंजय मुंडेंची, आणि धनंजय मुंडेंची भेट घेतल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशीच वाल्मिक कराडने सरेंडर केलं. नेमक्या या बैठकीमध्ये त्यांचं काय ठरलं या बाबतीत खुलासा होणं गरजेचं आहे. राज्याचा मुख्यमंत्री आणि गृहमंत्री जर असं वागत असेल तर मग न्यायाची अपेक्षा कोणाकडून ठेवायची, असं विधान अंजली दमानिया यांनी केलं आहे. त्यामुळे परत एकदा आता या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं नाव समोर आलेलं आहे. नेमकं देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडेमध्ये काय बातचीत झाली असेल या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.